yavatmal जिल्ह्यात बंजारा समाजातील दिवाळी ही दोन दिवस साजरी केली जाते. बंजारा गोरबोली भाषेत दिवाळीचा उल्लेख दिवाळी असे करतात. अविक्षण अमावस्येचा दिवस हा बंजारा समाजातील दिवाळीचा पहिला दिवस असतो. याच दिवशी सायंकाळी तांड्यातील अविवाहित मुली दिवे लावलेली पंती म्हणजेच बंजारा बोली भाषेमध्ये त्याला ढाकळी असे म्हणतात. या पणती हातात घेऊन तांड्यातील नायक म्हणजेच समाजाचा मुखिया यांच्या घरी जातात. तिथे त्यांना ओवाळणी करतात. त्यानंतर प्रत्येकाच्या घरी जाऊन ओवाळणी करतात. यावेळी मुली बोली भाषेत गीत म्हणतात. या मुली प्रत्येकाच्या घरी गेल्यानंतर त्यांना मेरा दिला जातो. मेरा म्हणजे ओवाळणी. ज्येष्ठ व मोठ्या व्यक्तींकडून त्यावेळी आपापल्या परीने त्यांना पैसे दिले जातात. अशा प्रकारची बंजारा समाजाची दिवाळी साजरी केली जाते.
दिवाळी हा बंजारामध्ये खूप महत्त्वाचा सण म्हणून साजरा केला जातो. या सणामध्ये आम्ही वर्षेधनेरी कोट दवाळी दादा तोन मेर्या असं नातेवाईकला मेर्या मागायचा जो हा सांस्कृतिक कार्यक्रम साजरा करतो. हाच आम्हाला मोठ्यांपासून आशीर्वाद मिळण्याचा कार्यक्रम असतो. आम्ही याच्यात वर्षेधनेरी कोट दवाळी दादा तोन मेर्या दादी तोन मेर्या असे सगळे नातेवाईकांचं नाव घेऊन त्यांच्याकडे मेऱ्या मागायला जातो. ही म्हणजे आमची सांस्कृतिक पद्धत आहे.
दिवाळी या सणाला आमच्या बंजारा समाजात गायीची पूजा केली जाते आणि त्याचप्रमाणे आम्ही जो आता वर्षेदनेरी कोट दवाळी आई तोन मेरिया, वर्षदनेरी कोट दवाळी बाबा तोन मेरिया अशा प्रकारे जे आम्ही दोन कडव्याचं जे गाणं गाणं बोललं ते म्हणजे आमचं एक जल्लोष उस उत्साहाचं कारण आहे. आम्ही त्याचप्रमाणे एक जल्लोष उत्साह साजरा क साजरा करून जे आमच्या बंजारा समाजातील कुवाऱ्या मुली असतात, म्हणजेच आम्ही त्यांना गौरी म्हणतो. आमचे दोन सण असतात, एक तीज आणि दिवाळी. हे हे सण आम्ही जे कुवाऱ्या मुली असतात त्यांच्यासाठी साजरा करतो. याच्यामध्ये आम्ही आमचे जे नातेवाईक आहे, आई बाबा, आमचे इतर नातेवाईक यांच्या घरी जाऊन आम्ही जे दोन कडव्याचं आमचं जे गाणं आहे वर्षदनेरी कोट दवाळी काकू तोन मेरिया असं प्रकारे म्हणून आम्ही त्यांना एक म्हणजे आमचा उत्साह साजरा करतो आणि त्यांनी त्यांनी आम्हाला गिफ्टच्या स्वरू स्वरूपात काही पैसे देतात, म्हणजेच आम्हाला गिफ्टसुद्धा देतात. अशा प्रकारे आमच्या बंजारा समाजात दिवाळी हा सण साजरा केला जाते.
दिवाळी हा मुलींचा सण मानला जातो दिवाळी बंजारा समाजामध्ये आणि त्यामुळे सगळं सगळ्या मुली एकत्र येऊन गोधनची पूजन करत असतात आणि वडीलधाऱ्या व्यक्तींचा आशीर्वाद घेत असतात. त्यासाठी ते विशिष्ट गाणं बोलत असतात आणि त्या गा गाण्याद्वारे ते मोठ्या व्यक्तींकडून आशीर्वाद घेत असतात आणि त्यांना शुभेच्छा देत असतात. ही परंपरा भा बंजारा समाजामध्ये खूप पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि ते परंपरा आम्ही कायम ठेवत आहे.